नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सर्व राजकीय पक्षांच्या सहकार्याने संसदेचं कामकाज सुरळीत चालेल अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सर्वपक्षीय बैठकीत व्यक्त केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी आज नवी दिल्लीत प्रमुख राजकीय पक्षांची बैठक आयोजित केली होती. ते बोलत होते. सरकार सर्व मुद्द्यांवर चर्चेला तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या घटनेचे पडसाद आजच्या बैठकीत दिसून आले. या मुद्द्यावरही चर्चा करायला सरकार तयार असल्याचं नायडू यांनी सांगितलं. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 23 तारखेपासून सुरू होणार आहे. वस्तू आणि सेवा कर विधेयक, कामगार कायदे यासंदर्भातली महत्त्वाची विधेयकं या अधिवेशनात संमत व्हावीत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी भांडवली गुंतवणुकीची देशाला गरज आहे. मेक इन इंडियाच्या माध्यमातून ही गरज भागवली जाईल आणि रोजगाराच्या नवनवीन संधी निर्माण होतील असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज सांगितलं. राष्ट्रीय अशी माहिती त्यांनी दिली. मुंबईत सुरू असलेल्या मेक इन इंडिया सप्ताहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वाहतूक सुविधांनी युक्त असं ट्रान्सपोर्ट नगर वसवण्याची केंद्र सरकारची संकल्पना असल्याचं ते म्हणाले. देशाच्या आर्थिक विकासात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांची महत्त्वाची भूमिका असून या उद्योगांना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग मंत्री कलराज मिश्र यांनी आज मुंबईत सांगितलं. मेक इन इंडिया सप्ताहात इंडस्ट्रीयल कॉरिडॉर या विषयावरच्या चर्चासत्रात ते बोलत होते. देशातील शेतकऱ्यांना अन्न प्रक्रिया उद्योगाशी जोडून त्यांची आर्थिक प्रगती साधण्याची सरकारची योजना आहे. यासाठी अन्न प्रक्रिया उद्योग क्षेत्रात 100% विदेशी गुंतवणुकीला परवानगी देण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती केंद्रीय अन्न प्रक्रिया मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी आज मेक इन इंडिया सप्ताहात एका परिसंवादात दिली. कृषीवर आधारित अन्न प्रक्रिया उद्योगासाठी भारतात मोठ्या प्रमाणावर संधी असून देशात ठिकठिकाणी 42 फूड पार्क उभारण्यात येणार आहेत. या माध्यमातून 5,000 कोटींची गुंतवणूक होणार असून 25 ते 30 हजार शेतकऱ्यांना आर्थिक फायदा मिळणार आहे, तसंच 6,000 लोकांना रोजगार मिळणार आहे असं कौर यांनी यावेळी सांगितलं.
जैन समाजातील सर्व तीर्थंकरांसह भगवान ऋषभदेव यांचं कार्य मोलाचं आणि सर्व स्तरावरील शासकांना मार्गदर्शक आहे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. नाशिक जिल्ह्यातील मांगीतुंगी इथे 108 फूट उंच भगवान ऋषभदेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि महामस्तिष्काभिषेक सोहळ्यात ते बोलत होते. भगवान ऋषभदेव धन्वंतरी, शासक, साहित्य, कला अशा सर्व क्षेत्रासाठी आदर्श आहेत. प्रजेचं पालनपोषण कशा प्रकारे करावं याचा आदर्श त्यांनी प्रस्थापित केला, असं प्रतिपादन फडणवीस यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे, सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे, खासदार सुभाष भामरे आदी उपस्थित होते. मांगीतुंगीचा पर्यटन क्षेत्र म्हणून विकास व्हावा अशी अपेक्षा खासदार भामरे यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी भयाळी येथील शहीद जवान शंकर शिंदे यांना आदरांजली वाहिली. पालघर विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेना उमेदवार अमित घोडा विजयी झाले आहेत. घोडा यांनी त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित यांचा 18,948 मतांनी पराभव केला. घोडा यांना 67,129 मतं मिळाली, तर गावित यांना 48,181 मतं मिळाली. घोडा यांना भाजपने पाठिंबा जाहीर केला होता, तर काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता. आज झालेल्या मतमोजणीच्या वेळी अमित घोडा यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली आणि ती शेवटपर्यंत कायम होती. शिवसेनेच्या कृष्णा घोडा यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाल्याने त्यासाठी ही पोटनिवडणूक घेण्यात आली होती. या पोटनिवडणुकीसाठी 13 फेब्रुवारीला 65% मतदान झालं होतं. 12व्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत आज समारोपाच्या दिवशी मुष्टियुद्धात भारताच्या मेरी कोम, सरिता देवी आणि पूजा राणी या तिघी जणींनी सुवर्णपदकांची कमाई केल्याने मुष्टियुद्धात भारताचं निर्विवाद वर्चस्व सिद्ध झालं आहे. या स्पर्धेत मुष्टियुद्धात भारताने सर्वच्या सर्व म्हणजे 10 सुवर्णपदकं मिळवली आहेत. या स्पर्धेचा आज संध्याकाळी समारोप होणार आहे. या स्पर्धेमध्ये पदकांची भरघोस कमाई करत भारत सर्वोच्च स्थानावर राहिला आहे. त्यानंतर श्रीलंका दुसऱ्या क्रमांकावर तर पाकिस्तानने क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.